जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज शेतकऱ्यासाठी, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज निदर्शने करण्यात आले. सततच्या गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून वाशिम जिल्ह्यात पाणी, पाऊस अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या, शेतकरी बिटागुटीला आलेला आहे. या शेतकऱ्यासाठी न्याय मिळण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. कोणत्याही प्रकारची अटी व शर्ती न लावता सरसकट कर्जमाफ करण्यासाठी आज मनसेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो, आपण गेल्या पंधरवाड्यामध्ये महाराष्ट्रातील 30 जिल्ह्याची यादी जाहीर केली. त्या यादीमध्ये वाशिमचं नाव वगळण्यात आलं. मी सांगू इच्छितो, पहिलेच महाराष्ट्रात वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा संबोधला जातो आणि आकांक्षित जिल्ह्यावर अन्याय अत्याचार आपण करू नये. आपण या महाराष्ट्राचे पालक हा, या महाराष्ट्राचे मायबाप हा, मायबाप सरकारला आज मनसेच्या वतीने तुम्हाला सांगण्यात येते की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपण जर वाशिम जिल्ह्याची संपूर्ण कर्जमाफी जर न करण्यात आली, शेतकऱ्याचा सातबारा जर कोरा करण्यात नाही आला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असे या वेळी मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.